नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती आणि अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा, कारण या छोट्याशा उपायानं तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. तर सुख, समृद्धी, वैभव आपणा सर्वांना आपल्या घरामध्ये पाहिजे असतं. आपण सर्वजण दिवसभर खूप स्ट्रगल करत आहे, काम करत आहे. मंडळी, मग आपल्या डोक्यामध्ये एकच प्रश्न असतो की आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कशा प्रकारे स्थिर राहणार, आणि मला प्रत्येकाचा हा एकच प्रश्न असतो की आमच्या घरामध्ये पैसा कसा टिकणार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे नाही सांगणार की पैसा कसा येणार, तर तुम्हाला हे सांगणार आहे की तुमच्या घरात लक्ष्मी कशी स्थिर राहणार, काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे. बघा, कर्म, वाणी आणि आपली मेहनत ही तर आपण करत आहे, पण काही जण म्हणतात भरपूर मेहनत चालू आहे, खूप काही प्रयत्न चालू आहेत, पण पैसा तर येतो पण तो थांबत नाही. तर याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर बघा, लक्ष्मी माता ऑलरेडी चंचला स्वरूपामध्ये असते, ती कशी येते आणि जाते पण, मग तसंच आपल्या घरामध्ये असावं. पण कधी कधी असं होतं की पैसा बिलकुलच थांबत नाही आणि मग प्रत्येक वेळेला दुसऱ्याला मदत मागावी लागते. तर मग मंडळी, असं समजा तुमच्या घरात अलक्ष्मीचा वास आहे. अलक्ष्मी ही लक्ष्मी मातेचीच बहीण आहे. एक लक्ष्मी आणि एक अलक्ष्मी. अलक्ष्मी म्हणजे तिथे निगेटिव्हिटी, ज्या घरात लगातार कटकट होते, पतीपत्नीत वाद, मुलात आणि वडिलांमध्ये वाद होतात, काही ना काही इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होणे, सारखे आजार मागे लागणे, विचारक्षमता चांगली नाही. अशाच प्रकारे लक्ष्मीचं असतं. कधी कदाचित आपण कोणाकडे जातो बघा, तर आपल्याला किती छान वाटतं बघा, मग मन अगदी प्रसन्न होतं. आपण म्हणतो की बघा या घरामध्ये किती सुंदर सुगंध येत आहे, ह्या घरातील स्त्री किती सुंदर दिसत आहे, किती छान राहत आहे, आणि आपण वरून आपण मागे तिला नावे पण ठेवतो. कधी वेळ मिळतो हिला, मेकअप करते, अशी राहते तशी राहते. पण मंडळी, ती एवढी टापटीप राहते म्हणूनच तिच्या घरात एवढं वैभव आहे. माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही जशा राहता ना त्यानुसारच तुमच्या घरात लक्ष्मी टिकत असते. मंडळी, घरामधील स्त्री कशी असायला पाहिजे? सुंदर, नीटनेटकी राहणारी. आणि नुसतं तुम्ही सुंदरच राहून उपयोग नाही, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचं घर पण तसंच ठेवलं पाहिजे, नीटनेटकं. त्याप्रमाणे लक्ष्मीमाता तुमच्या घरात टिकते. तर आपला प्रश्न असा आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी कशी टिकणार? तर आपल्या घरातील तिजोरी जिथे तुम्ही कॅश ठेवत आहे, ती कॅश जी आपण रोज खर्च करतो, आणि कधी लक्षात घ्या, वास्तूमध्ये जी तिजोरी जिथे तुम्ही नेहमीचे पैसे ठेवत आहे त्याचा जो ड्रॉवर आहे ना तो उत्तरेकडे खुलायला पाहिजे. तर त्याची नेहमी तुम्ही तेवढी काळजी घ्या. आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी खूप चांगली असते आणि लक्ष्मी माता कशी असावी? कमळावरती विराजमान असावी. आपल्याला उभी लक्ष्मी नको आहे, कारण ऑलरेडी आपला पैसा जात आहे ना. तर आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्या लक्ष्मी मातेची सुंदर अशी लक्ष्मी मातेची पावले ठेवायची आहेत.
आता ही पावले कशी, तर ही पावले चांदीमध्ये असतात. तुम्हाला ही कोणत्याही सोन्याच्या दुकानात सहज मिळून जातील. तर तुम्ही मेन दरवाजात उंबरठ्यावर ही लावू शकता. तर ती कशी लावायची, तर एक पाय समोर आणि एक पाय मागे असावा अशी तुम्हाला ती उंबरठ्यावर लावायची आहे. आणि जर तुम्हाला नाहीच उंबरठ्यावर लावायला जमली तर तुम्ही ती तिजोरीमध्येही पावले तुम्ही ठेवू शकता. तर त्यावर काय करायचं आहे, लाल कलरचा एक कापडा टाकायचा आहे. तुमच्या तिजोरीमध्ये एक लाल कलरचा कापड अंथरायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला हे पावले ठेवायचे आहेत. हे तुम्ही कोणत्याही शुक्रवारी करू शकता.
तर मंडळी, ह्या पावलांना तुम्ही पौर्णिमा किंवा शुक्रवारी अभिषेक करायचा आहे. तर तुमची ऑफिस असेल, फॅक्टरी असेल, तिथेसुद्धा तुम्ही ही पावले ठेवू शकता. आणि मंडळी, मी जेव्हा ही सगळे उपाय तुम्हाला सांगते तेव्हा मी स्वतः हे केलेले असतात आणि मला स्वतःला ह्याचा अनुभव आलेला आहे. म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझे प्रत्येक अनुभव मी तुम्हाला सांगत असते, हे उपाय मी तुम्हाला सांगत असते. तर मंडळी, तुमचा पैसा घरात थांबण्यासाठी आणि तो आलेला पैसा चांगल्या मार्गाने जाण्यासाठी हा उपाय अवश्य करा. मी 100% सांगते तुम्हाला, याचा नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. धन्यवाद.